ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
दहावी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा कडक इशारा नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिला आहे. फेब्रुवारी मार्च 2026मध्ये होणाऱ्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर आयोजित आढावा बैठकीत त्यांनी हे स्पष्ट निर्देश दिले. मागील वर्षी काही परीक्षा केंद्रांवर आढळलेल्या अव्यवस्थेवर जिल्हाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. परीक्षा केंद्रांवर ड्युअल डेस्क, CCTV, पिण्याचे पाणी, वीज व्यवस्था, पंखे, लाईट, रॅम्प आणि कंपाऊंड वॉल अशा मूलभूत सुविधा अनिवार्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या सुविधा उपलब्ध नसल्यास संबंधित परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. कॉपी करून उत्तीर्ण होणे ही खेदजनक बाब असून अशा प्रकारातून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी भविष्यात चांगले नागरिक होत नाहीत, असे परखड मतही जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी व्यक्त केले. त्यामुळे यंदाच्या परीक्षेत कॉपीमुक्त पॅटर्न राबवून तणावमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील सुमारे 635 मुख्याध्यापक आणि प्राचार्य या बैठकीस उपस्थित होते.